बावीस जानेवारीला होणाऱ्या अयोध्या येथील श्रीराम मंदिर उद्घाटनाच्या दिवशी देशात सर्वत्र दिवाळी साजरी होणार आहे. या दिवशी सरकारने सर्व मद्य विक्रीची दुकानांसह मांस विक्री दुकाने बंद ठेवण्यात यावी अशी मागणी श्री कालीमाता मंदिर विश्वस्त श्री शक्ती महाराज यांनी केली आहे. नऊ जानेवारीला श्री महाकाली माता शक्तीपीठ प्रतिष्ठानच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. साडेपाचशे वर्षानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे श्रीराम मंदिर ट्रस्टच्या वतीने बावीस जानेवारीला भव्य श्रीराम मंदिरात प्रभू श्रीराम लल्ला यांचे प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम होणार आहे. याच दिवशी भारत देशात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तो दिवस सर्व जनतेला दिवाळीसारखी हा उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले आहे. सोमवार दिनांक बावीस जानेवारीला हा दिवस सर्व भारतीय जनतेसाठी अतिशय गौरवाचा असणार आहे. त्यामुळे बावीस जानेवारीला कुठल्याही निष्पाप जीवाचा बळी जाऊ नये म्हणून जिल्ह्यातील सर्वच मांस विक्री दुकाने बंद ठेवण्यात यावी. यासोबतच सर्व मद्य विक्रींची दुकाने सुद्धा बंद ठेवण्यात यावी अशा आशयाचे निवेदन श्री महाकाली माता शक्तीपीठ प्रतिष्ठानचे पीठाधीश्वर श्री शक्ती महाराज यांनी जिल्हाधिकारींकडे सादर केले. प्रशासनाने या निवेदनाची दखल घेतली नाही तर बावीस जानेवारीला हिंदू संघटना स्वतः सर्व दुकाने बंद करतील असा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला. निवेदन सादर करताना अनेक सकल हिंदू समाज बांधव उपस्थित होते.
बोलो महाकाली माता की जय, बोलो गौ माता की जय, बोलो राम लल्ला की जय. आज अपने पूरे हिंदू वासियों के लिए हम लोग अमरावती शहर से महाकाली माता शक्तिपीठ प्रतिष्ठान अमरावती की ओर से और हमारे साथ में हमारी बेटी भी यहाँ पे जुड़ी, इनकी भी स, इनके भी प्रो इनके भी प्रशासन, इनका जो है एक ट्रस्ट, उनके भी नाम से हम लोग माता के आशीर्वाद से आज हम कलेक्टर साहब के घर निवेदन देने आए हैं. इस कारण निवेदन दे रहे हैं, हमारा एक ही हितार्थ है कि जिस दिन रामलला की प्राण प्रतिष्ठा है बाईस तारीख को, उस बाईस तारीख को प्राण प्रतिष्ठा के दिन सवेरे से लेके तो दूसरे दिन सवेरे तक के पूरे की मांस मदिरा ये सब पूरे के पूरे पब बंद होना चाहिए. हमारी पूरी जनताओं की यही पुकार है, इसलिए हम लोग कलेक्टर साहब के करने निवेदन देने आए. ये हमारी इच्छा है. रामलला की जय, अयोध्यापुरी राम नगरी की जय, बोलो गौ माता की.